श्री स्वामी समर्थ. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. दया क्षमा शांती या उजळल्या ज्योती. स्वयंप्रकाश स्वरूप, स्वयंप्रकाश स्वरूप स्वामी देखली मूर्ती. आनंदाने भावे कर्पूर आरती केली, स्वामींना आरती केली. निज आनंदी तनु, निज आनंदी तनु स्वामी पायी अर्पियली. मी तू पण काजळ काजळी केली, स्वामींना काजळी केली. पंचतत्व भाव, पंचतत्व भाव स्वामी पायी अर्पियला. प्रेम प्रेम भावे भौतुके नैवेद्य केला, स्वामींनी नैवेद्य केला. तन्मन अर्पण करुणी स्वामी तुझ दावियला. कापराची वात ओवाळू तुझला स्वामी ओवाळू तुझला. देह भाव अहंकार, देह भाव अहंकार सहज जाळीला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. सद्गुरूंचा लोभ. माझ्यावरी खरोखरी सद्गुरूंचा लोभ भारी. सर्वांवरी खरोखरी सद्गुरूंचा लोभ भारी. चुकता जरी मी वेळोवेळी प्रेमे दृष्टीने भक्ता न्याहाळी. करुनी ठेविता वाट मोकळी नवलाची माझेवरी. नसता काही माझी योग्यता अथवा नसता जरी पात्रता. कशास करता मजवरी ममता मूढ असे व्यवहारी. देऊनी माफी अपराधाची मजवरी ठेवी सावली कृपेची. नकळे मजसी रीत गुरूंची तो जाणे अंतरी. सद्गुरूंचा लोभ भारी, सद्गुरूंचा लोभ भारी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
व हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.